माऊली नमस्कार. टमाटा काय भाव चालला आज? हा बारीकवाला?
150, 200 रुपये.
150 रुपये. आणि हा मोठा साईज?
350.
350. माल पाहून. धन्यवाद माऊली. प्रकारचा माल पाहू शकता. आणि व्हेरायटीचं नाव काय?
योगी 35.
धन्यवाद दादा. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल आहे. एखादा राहत होतो. 300 रुपये कॅरेट. काय भाव घेतली?
120 रुपये.
120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 120, 120 रुपये कॅरेट कोबी. 110 गेला का? 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 110 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 110, 110 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 110 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 270.
Hello.
लांबडी वांगे 270, 270 रुपये कॅरेट. लेबल आहे मामा बाबू. थोडा जुना झाला का माल मामा? 90 रुपये गेला. कोणता बारटोक आहे का? धन्यवाद. 90 रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 90 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. त्यांना आहे 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 150, 150 रुपये कॅरेट. 150. माऊली नमस्कार.
नमस्कार.
150 गेले.
हे गेलं.
हां. माऊली, कोणती व्हेरायटी होई? मेघना आहे का? 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेघना व्हेरायटी वांगे. चला, बरे गेले. सुधारणा आहे बरं का भावात. मला बरं वाटते असे भाव वाढले. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 440 रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. देतो. 490 रुपये कॅरेट घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता, लाल वांगे 490, 490 रुपये कॅरेट.
माल गेले ना आमच्या 490 रुपये.
490 आणि?
आणि आहे 250, 200.
हलका माल 250.
150 आहे हलका.
150 पण आहे. धन्यवाद दादा.
490 गेलं.
हाईस्ट ना?
एक नंबर.
धन्यवाद दादा. 516 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 516.
12.15, 11.75.
3100ला 6 कॅरेट, 516 रुपये कॅरेट.
14, 14, 16, 40, 40, 5, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 16, 5, 10, 20, 30, 16.5, 50.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट गिलकी, 350, 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी 350 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200. कोणाला गेले? 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 250, 250 रुपये कॅरेट. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 490, 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 490 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो काका ही? शाही नाही, शाही नाही. बघू लेबल. 700, 700 रुपये कॅरेट. माल आहे, कलर आहे हा मालाला एकदम भारी. चांगला भाव गेला. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. बघू सेट. 700 रुपये कॅरेट घ्या. प्रकारचा माल पाहू शकता, 700 रुपये कॅरेट. सागर. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 150 रुपये कॅरेट. चांगला गेला ना? एक मिनिट बघ. तो 250. हा? 250 गेला तो. 250. हा 150. 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 175, 175 रुपये कॅरेट. दुधी 175 रुपये कॅरेट. हा, 175. 259 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 259, 259 रुपये कॅरेट दुधी. 259 रुपये कॅरेट.
माऊली नमस्कार. 355 घेतला आज. चांगला भाव घेतला हा. कोणती व्हेरायटी दुधीची?
निर्मळ 48.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चिमनपाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद माऊली. 355 रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता दुधी आहे का? 3200ला 9 कॅरेट. धन्यवाद दादा. तुमचा काय भाव? आटपट आलं का मामा? शेवटचा तोडा आहे का?
शेवटचा तोडा आहे.
चला, बरं वाटलं हा, कारल्यामध्ये सुधारणा झाली आहे, भाव टिकून राहिले. आता परत काय लावायचं शेतात? परत काय लावायचं आता?
आता गाजर.
गाजर. चला, धन्यवाद.
वाडीची आम्ही इकडे.
असं का? धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 640 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 640, 640 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. कारले 640 रुपये कॅरेट. 740 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 740, 740 रुपये कॅरेट कारले 740. मामा, व्हेरायटी कोणती हो? कोई रुशन आहे का? धन्यवाद. 740 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 740. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700, 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोडके 700 रुपये कॅरेट. 700, 715 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 715, 715 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 715 रुपये कॅरेट. 825 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 825, 825 रुपये कॅरेट दोडके. 825 रुपये कॅरेट.